मुलांनो, याआधी आपण वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ आणि वर्तुळ कंसांची लांबी यांची सूत्र पाहिली आहेत. या सूत्रांमधील परस्पर संबंध बघूया. ए बरोबर वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ बरोबर थिटा छेद 360 गुणिले पाय आर वर्ग. ए बरोबर थिटा छेद 360 गुणिले पाय गुणिले आर गुणिले आर. दोन्ही बाजूंना 2 ने गुणू आणि आर ने भागू, म्हणून 2 गुणिले ए छेद आर बरोबर थिटा छेद 360 गुणिले 2 गुणिले पाय गुणिले आर गुणिले आर छेद आर. 2ए छेद आर बरोबर थिटा छेद 360 गुणिले 2 पाय आर. म्हणून 2ए छेद आर बरोबर एल, कारण एल बरोबर थिटा छेद 360 गुणिले 2 पाय आर. म्हणून ए बरोबर आर छेद 2 गुणिले एल. आता आपण यासंबंधी शिकलेल्या सूत्रांचा उपयोग करून विविध प्रकारची उदाहरणं सोडवण्याचा सराव करूया. एका वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ 200 चौरस सेंटीमीटर असून वर्तुळाची त्रिज्या 20 सेंटीमीटर आहे, तर संबंधित वर्तुळ कंसांची लांबी काढा. उकल दिलेल्या बाबी. ए बरोबर 200 चौरस सेंटीमीटर, आर बरोबर 20 सेंटीमीटर. विचारलेल्या बाबी एल बरोबर किती? ए बरोबर आर छेद 2 गुणिले एल, 200 बरोबर 20 छेद 2 गुणिले एल, म्हणून एल बरोबर 200 छेद 10 बरोबर 20, म्हणून वर्तुळ कंसाची लांबी 20 सेंटीमीटर. एका वर्तुळाच्या परिघावर ए, बी, ई, एफ हे बिंदू आहेत. वर्तुळाचं केंद्र ओ असून त्रिज्या 5 सेंटीमीटर आहे, तर आकृतीतील छायांकित भागाचं क्षेत्रफळ काढा. कोन FOA बरोबर 120 अंश, कोन EOB चे कोन FOA शी असलेले गुणोत्तर हे 6:5 आहे. उकल दिलेल्या बाबी आर बरोबर 5 सेंटीमीटर, कोन FOA बरोबर 120 अंश. विचारलेल्या बाबी छायांकित भागाचं क्षेत्रफळ बरोबर किती? आपल्याला छायांकित भागाचं क्षेत्रफळ काढण्याकरता कोनाचे माप दिलेले नाही, मग आपण छायांकित नसलेल्या भागाचे क्षेत्रफळ काढूया.
वर्तुळ पाकळी OFA चे क्षेत्रफळ बरोबर थिटा छेद 360 गुणिले पाय आर वर्ग बरोबर 120 छेद 360 गुणिले पाय गुणिले 6 गुणिले 6, कारण कोन FOA बरोबर 120 अंश बरोबर 12 पाय चौरस सेंटीमीटर. कोन FOA छेद कोन EOB बरोबर 6 छेद 5, कारण दिलेली माहिती. म्हणून 120 अंश छेद कोन EOB बरोबर 6 छेद 5, म्हणून कोन EOB बरोबर 120 गुणिले 5 छेद 6 बरोबर 100 अंश. आता कंस EB शी संबंधित थिटा मिळाला, म्हणून वर्तुळ पाकळी OEB चे क्षेत्रफळ बरोबर थिटा छेद 360 गुणिले पाय आर वर्ग बरोबर 100 छेद 360 गुणिले पाय गुणिले 6 गुणिले 6 बरोबर 10 पाय चौरस सेंटीमीटर. वर्तुळाचं क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग बरोबर 36 पाय चौरस सेंटीमीटर. छायांकित भागाचं क्षेत्रफळ काढण्याकरता वर्तुळाच्या क्षेत्रफळातून छायांकित नसलेल्या भागाचं क्षेत्रफळ वजा करावं लागेल. छायांकित भागाचं क्षेत्रफळ बरोबर वर्तुळाचं क्षेत्रफळ वजा OFA या वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ अधिक OEB या वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ बरोबर 36 पाय वजा 12 पाय अधिक 10 पाय बरोबर 36 पाय वजा 22 पाय बरोबर 14 पाय बरोबर 14 गुणिले 22 छेद 7 बरोबर 2 गुणिले 22 बरोबर 44 चौरस सेंटीमीटर. छायांकित भागाचं क्षेत्रफळ बरोबर 44 चौरस सेंटीमीटर. आकृतीत ओ केंद्र असलेल्या वर्तुळात कोन TON बरोबर 60 अंश असून वर्तुळ कंस TN ची लांबी 22/3 आहे. MN ही वर्तुळाची स्पर्शिका आहे, तर छायांकित भागाचं क्षेत्रफळ काढा. वर्गमुळात 3 बरोबर 1.73. उकल. दिलेल्या बाबी: कोन MON बरोबर थिटा बरोबर 60 अंश, L बरोबर 22/3 सेंटीमीटर. विचारलेल्या बाबी: छायांकित भागाचं क्षेत्रफळ बरोबर किती?
आता या सगळ्यात वर्तुळाची त्रिज्या माहीत नाही, ती शोधूया. L बरोबर थिटा छेद 360 गुणिले 2 पाय आर, 22 छेद 3 बरोबर 60 छेद 360 गुणिले 2 गुणिले 22 छेद 7 गुणिले आर, म्हणून आर बरोबर 6 गुणिले 7 छेद 3 गुणिले 2, म्हणून आर बरोबर 7 सेंटीमीटर. आता आर बरोबर ON बरोबर 7 सेंटीमीटर. आकृतीत त्रिकोण OMN मध्ये कोन N बरोबर 90 अंश, कोन MON बरोबर 60 अंश, म्हणून कोन OMN बरोबर 30 अंश, म्हणून MN बरोबर वर्गमुळात 3 छेद 2 गुणिले OM, कारण 30 अंश 60 अंश 90 अंश प्रमेय, बरोबर वर्गमुळात 3 छेद 2 गुणिले 14 बरोबर 7 वर्गमुळात 3 सेंटीमीटर. आता त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढून त्यातून वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ वजा केल्यास छायांकित भागाचं क्षेत्रफळ मिळेल. म्हणून त्रिकोण OMN चे क्षेत्रफळ बरोबर 1 छेद 2 गुणिले MN गुणिले ON बरोबर 1 छेद 2 गुणिले 7 वर्गमुळात 3 गुणिले 7 बरोबर 49 छेद 2 वर्गमुळात 3 चौरस सेंटीमीटर बरोबर 49 छेद 2 गुणिले 1.73 बरोबर 42.39 चौरस सेंटीमीटर. वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ बरोबर आर छेद 2 गुणिले एल बरोबर 7 छेद 2 गुणिले 22 छेद 3 बरोबर 25.67 चौरस सेंटीमीटर. आता छायांकित भागाचं क्षेत्रफळ बरोबर त्रिकोण OMN चं क्षेत्रफळ वजा वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ बरोबर 42.39 वजा 25.67 बरोबर 16.72 चौरस सेंटीमीटर. आकृतीमध्ये वर्तुळ पाकळी MAPVचं क्षेत्रफळ 231 चौरस सेंटीमीटर आहे. वर्तुळाची त्रिज्या 21 सेंटीमीटर असल्यास कोन AMVचं माप काढा. तसंच वर्तुळ कंस APVची लांबी काढा.
उकल. दिलेल्या बाबी: वर्तुळ पाकळी MAPVचं क्षेत्रफळ बरोबर 231 चौरस सेंटीमीटर, R बरोबर 21 सेंटीमीटर. विचारलेल्या बाबी: थीटा बरोबर किती, L बरोबर किती. आता कोनाचं माप शोधण्याकरता सूत्र वापरूया. A बरोबर थीटा छेद 360 गुणिले पाय R वर्ग या सूत्रात किमती घालूया. 231 बरोबर थीटा छेद 360 गुणिले 22 छेद 7 गुणिले 21 गुणिले 21. थीटा बरोबर 231 गुणिले 360 गुणिले 7 छेद 22 गुणिले 21 गुणिले 21 बरोबर 120 छेद 2 बरोबर 60 अंश. म्हणून थीटा बरोबर 60 अंश. म्हणून कोन AMV बरोबर 60 अंश. आता वर्तुळ कंसाची लांबी काढू. A बरोबर R छेद 2 गुणिले L. 231 बरोबर 21 छेद 2 गुणिले L. L बरोबर 231 गुणिले 2 छेद 21 बरोबर 22. म्हणून वर्तुळ कंसांची लांबी बरोबर 22 सेंटीमीटर. एका वर्तुळाची त्रिज्या 20 सेंटीमीटर आहे. त्याच्या एका वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ 1000 चौरस सेंटीमीटर आहे. तर तिच्या संगत लघु वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ काढा. पाय बरोबर 3.14. उकल. दिलेल्या बाबी: R बरोबर 20 सेंटीमीटर. एका वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ 1000 चौरस सेंटीमीटर आहे. विचारलेल्या बाबी: लघु वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ बरोबर किती? आधी वर्तुळाचं क्षेत्रफळ काढू. वर्तुळाचं क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग बरोबर 3.14 गुणिले 20 गुणिले 20 बरोबर 1256 चौरस सेंटीमीटर. आता लघुवर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ काढू. लघुवर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ बरोबर वर्तुळाचं क्षेत्रफळ वजा विशाल वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ बरोबर 1256 वजा 1000 बरोबर 256 चौरस सेंटीमीटर. आपण काय शिकलो? वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ, वर्तुळ कंसांची लांबी यांच्या सूत्रावर आधारित उदाहरणं सोडवता येतात.
स्वाध्याय. एका वर्तुळाची त्रिज्या 15 सेंटीमीटर असून वर्तुळ कंसाची लांबी 30 सेंटीमीटर असल्यास वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ काढा. आकृतीत P हे वर्तुळ केंद्र असून PQR या अछायांकित भागाचं क्षेत्रफळ 1.54 चौरस सेंटीमीटर आहे, तर छायांकित भागाचं क्षेत्रफळ काढा. R बरोबर 12, थिटा बरोबर 30 अंश, तर संबंधित वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ काढा आणि वर्तुळ कंसांची लांबी काढा. पाय बरोबर 3.14.